येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी व सर्वांगीण विकासासाठी सदैव कार्यरत असलेले मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक, अल्मिको आणि एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हात किंवा पाय गमावलेल्या दिव्यांग बांधवांना तपासणी करून तात्काळ प्लास्टिकचे कृत्रिम अवयव मोफत वितरित करण्यात येणार आहेत. तरी उद्या शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राधाकृष्ण लॉन्स, विंचूर रोड, येवला येथे तपासणी व मोफत वितरण शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते कृत्रिम अवयव वितरित करण्यात येणार आहेत. तरी मतदारसंघातील गरजू पात्र लाभार्थ्यांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन नामदार भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक श्री बाळासाहेब लोखंडे यांनी केले आहे.
महाराष्ट्र राज्याचे नामदार अन्न अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रेरणेतून उद्या माऊली लॉन्स आणि राधाकृष्ण लॉन्स या दोन ठिकाणी दोन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पहिला कार्यक्रम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समा समाधान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सी ओ आदरणीय भुजबळ साहेब हे अध्यक्षस्थानी असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये तालुक्यामधील विविध उक उपक्रम म्हणजे त्यामध्ये आरोग्य विभागातर्फे गोल्डन कार्ड आहे, सी डी पी ओतर्फे डी पी टी चेक आहेत, कुपोषितांना आ आहार आहे, सहाय्यक निबंधक आहेत, त्यांच्याकडून विविध कार्यकारी सोसायटी यांना अकरा संगणक संच, त्याचप्रमाणे कृषी विभागातर्फे ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, रोटोवेटर यंत्र, तसेच आपल्या अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या पुरवठा विभागातर्फे जवळजवळ तीन हजार नागरिकांना रेशन कार्ड वाटप या ठिकाणी उद्या करणार आहे. तसेच नगरपालिकेतर्फे प्रॉपर्टी कार्ड आहे. पंचायत समितीमार्फत त्या ठिकाणी घरकुलाचं वाटप त्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती करणार आहे. तसेच नगरपालिकेच्या माध्यमातून बचत गटांना एक बचत गटाला पाच लाख रुपये असे दहा बचत गटांना त्या ठिकाणी धनादेश वाटप करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. असे हे विविध विविध कार्यक्रम होत असताना राधाकृष्ण लॉन्समध्ये राधाकृष्ण लॉन्समध्ये सुद्धा त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना, ज्या बांधवांना अवयव नाहीत, हातपाय बसवण्याचं काम त्या ठिकाणी कृत्रिम हातपाय बसवण्याचं काम कॅलिफर्स या ठिकाणी अलिम्को कंपनी या कंपनीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून या ठिकाणी उद्या हा कार्यक्रम होत आहे. त्या ठिकाणीसुद्धा दिव्यांग बांधव जवळजवळ दोनशे नव्वद दिव्यांग बांधवांनी त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. हा कार्यक्रमसुद्धा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना हातपाय, कॅलिपर्स इत्यादी अवयव बसवून देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उद्या होणार आहे. माझी मतदारसंघातील सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण ह्या दोन्ही कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी जातीचे दाखले असतील, प्रमाणपत्र असेल, नवीन रेशन कार्ड असेल, हे कामं आदरणीय साहेबांच्या माध्यमातून उद्या त्या ठिकाणी राजश्री अभय राजश्री अभियानाद्वारे राबवत आहे. आपण जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या राजश्री अभियानामध्ये सहभाग नोंदवावा एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.